नमस्कार, माझं नाव दत्ता महाराज त्रिभुवन, दत्तात्रय सूर्यभान त्रिभुवन असं माझं नाव आहे. प्रभाग क्रमांक 3मध्ये अनुसूचित पुरुष म्हणून ह्या प्रभागामध्ये आपण निवडणूक लढवावी असं एक जनतेचा देखील कौल आहे आणि त्या अनुषंगाने आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत. आपल्या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवत आहे. तरी सन्माननीय साहेब असेल किंवा दादा असेल, यांनी जर आपल्याला उमेदवारी दिली तर आपण उमेदवारी करूया. आणि ह्या प्रभागामध्ये जे जनतेचे काही प्रश्न आहे, ह्या प्रभागामध्ये असंख्य बेरोजगारचा मुद्दा आहे. <clears throat> काही गरीब लोक आहे, त्यांना कामधंदा नाही आहे आणि त्याचप्रमाणे ह्या प्रभागामध्ये अंगणवाडी पाहिजे, अंगणवाडी देखील नाही आहे. असंख्य मुद्दे ह्या प्रभागामध्ये आहे. त्यानंतर कालिकानगरपर्यंत रोड झालेला आहे, आपण पण बघत असाल. परंतु कालिकानगरपासून तर बिरोबा रोड जो आहे त्या रोडपर्यंत किंवा सातभाई मळा आहे तिथपर्यंत अजून रोड तो झालेला नाही आहे. त्यानंतर कालिकानगरमध्ये म्हणजे आत्ता जो मागं पाऊस झाला, तो पाऊस झाल्यानंतर जे पाणी पावसाचं कालिकानगरमधून ह्या भागामध्ये जे पाणी आलेलं आहे तर ते पाणी जायला देखील जागा नाही आहे. आपण बघितलं आहे, कारण पावसाचा जो कोप झाला होता, निसर्गाचा कोप झाला होता, त्यावेळी आपण हे सगळी परिस्थिती सर्वांनी आपण डोळ्यांनी बघितलेली आहे. त्या अनुषंगाने आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये देखील चांगल्या प्रकारे लोकांच्या आपण समोर गेलेलो आहे आणि सबंध आयुष्य आपण समाजसेवा केलेली आहे. कोरोनाच्या कठीण काळामध्ये लोकांच्यासाठी आपण हॉस्पिटल असेल, लहान बाळांच्या हॉस्पिटलचं सहकार्य असेल, होता होईल तेवढं आपण समाजासाठी केलेलं आहे. त्याचप्रमाणे जनतेचा एक प्रभाग क्रमांक 3मध्ये <clears throat> जनतेचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि धार्मिक क्षेत्रामध्ये आपण सबंध आयुष्य काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे सबंध आयुष्य जनतेची निस्वार्थपणे सेवा देखील केलेली आहे. त्या हिशोबाने आपण निवडणुकीला सामोरं जात आहे. जनतेची एक इच्छा आहे, त्या हिशोबाने आपण चाललो आहे. सर्वात सर्वात महत्त्वाचं एक असा विषय आहे की ह्या प्रभागामध्ये जी जनता आहे त्या जनतेने आपल्यावर चांगल्या प्रकारचे विश्वास टाकलेला आहे आणि जनतेने आपल्याला संधी दिली तर त्या संधीचं आपण नक्की सोनं करूया आणि त्या माध्यमामधून आपण निवडणुकीला सामोरं जाऊया.